Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
जिल्हा व्यवस्थापक महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ सोलापूर यांची जामिनावर मुक्तता. सोलापूर येथील महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक अधिकारी महेंद्र मल्लीशा माने यांनी फिर्यादीची दिव्यांग बहीण यांच्या नावे मंजूर झालेले कर्ज प्रकरणाची रक्कम रुपये 5 लाख तिच्या बँक खात्यात वर्ग करण्यासाठी फिर्यादीकडे रक्कम रुपये 20,000ची लाचेची मागणी केल्याबाबत फिर्यादीने महेंद्र माने जिल्हा व्यवस्थापक लिपिक यांच्याविरुद्ध सोलापूर येथील लाचलुचपत प्रतिबंध विभाग यांच्याकडे तक्रार दाखल केलेली होती. सदरच्या तक्रारीनुसार लाचलुचपत प्रतिबंध विभागामार्फत करण्यात आलेल्या पडताळणीमध्ये आरोपी महेंद्र माने यांनी फिर्यादीकडे कर्जाची रक्कम 5 लाख बँकेत जमा करण्यासाठी तडजोडीअंती रक्कम रुपये 15,000 मागणी करून सदर लाचेची रक्कम त्याच्या कार्यालयातील लिपिक बनसोडे यांच्याकडे देण्याबाबत सांगितल्याचे निष्पन्न झाले होते. त्यानुसार सदरची लाचेची रक्कम 15,000 तक्रारदाराकडून स्वीकारताना आरोपींना रंगेहात पकडून अटक करण्यात आलेली होती. त्यानुसार आरोपीच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणे येथे लाचलुचपत प्रतिबंध कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर प्रकरणात आरोपी महेंद्र माने यांच्या वतीने ॲडव्होकेट निलेश माने यांनी जामिनाच्या वेळी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी आरोपी महेंद्र माने यांची रक्कम रुपये 50,000च्या जामिनावर मुक्तता केली. यात आरोपीच्या वतीने advocate Nilesh Joshi, advocate Yashashri Joshi, advocate Rani Gajol, advocate Omkar Pardeshi यांनी काम पाहिले.
यातील तक्रारदार गजघाने यांची बहीण मूकबधीर असल्याने त्यांनी महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ सोलापूर यांच्याकडे व्यवसायासाठी कर्ज प्रकरण केलेले होते. सदरचे कर्ज प्रकरण कुक्कुटपालनासाठी मंजूर होऊन त्यांना रक्कम रुपये 5 लाखाचे कर्ज मंजूर करण्यात आलेले होते. <clears throat> सदरचे कर्ज हे जी यातील कर्जदार आहे यांच्या नावे वर्ग करण्यासाठी सोलापूर येथील महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक अधिकारी महेंद्र मल्लेशा माने यांनी व त्यांच्या कार्यालयातील लिपिक बनसोडे यांनी रक्कम रुपये 20,000 रुपयाच्या लाचेची मागणी केलेली असल्याने यातील तक्रारदार गजधाने यांनी सोलापूर येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे दिनांक 15/9/2023 रोजी तक्रार दाखल केलेली होती. सदरची तक्रार प्राप्त झाल्यानंतर सोलापूर लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाने पंचांसमक्ष सदर लाचेची मागणी होत आहे का याची पडताळणी करण्याचे ठरवले असता त्यामध्ये यातील आरोपी महेंद्र मल्लिशा माने व बनसोडे यांनी तक्रारदाराकडे सदरचे कर्ज त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यासाठी 20,000ची लाचेची मागणी केली होती व तडजोडीअंती 15,000 रुपये स्वीकारण्याचे कबूल केल्याचे तपासाच्या कामी निष्पन्न झालेले होते. त्यानुसार यशस्वी सापळ्याच्या वेळी सदर रक्कम रुपये 15,000 ही स्वीकारताना यातील आरोपी महेंद्र माने व लिपिक बनसोडे यांना सोलापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयाने पकडलेले होते. त्यानंतर त्यांच्या वतीने आम्ही सोलापूर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांच्या न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केलेला होता. सदर जामिनाच्या वेळी आम्ही आरोपींच्या वतीने असा युक्तिवाद केला की तक्रारदाराने दिलेली तक्रार व प्रत्यक्ष लाच स्वीकारल्याचा कालावधी हा जवळपास 4 महिन्याचा असून सदर च्या कालावधीमध्ये आरोपींना खोटेपणाने गुंतवण्याची दाट शक्यता आहे. तसेच आरोपी हे मेहरबान न्यायालयाच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करण्यास तयार आहेत. तसेच सदरचा खटला हा चालण्यास बराचसा कालावधी लागणार असून दरम्यानच्या काळात आरोपींना जेलमध्ये ठेवून कुठलाही हेतू साध्य होत नसल्याचे तसेच तपास हा पूर्ण झालेला असल्याचे आम्ही निदर्शनास आणून दिलेले होते. आम्ही केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे यांनी यातील आरोपी जे जिल्हा व्यवस्थापक आहेत त्यांना महेंद्र माने यांची रक्कम रुपये 50,000च्या जामिनावरती मुक्तता केलेली आहे.